नमस्कार, ABC मराठीवर आपलं स्वागत आहे आणि आपण पाहणार आहोत व्यावसायिक क्षेत्रातल्या घडामोडी. देशपांडे ग्रुप ऑफ कंपनीजला आज जवळजवळ 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि 25 वर्षांच्या या अल्पावधीतच देशपांडे ग्रुप महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात अग्रगण्य मानली जाते. देशपांडे ग्रुपचे सर्वेसर्वा विश्वास देशपांडे यांची सर्वोत्कृष्ट तरुण उद्योजक म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांना पुरस्कार देण्याचे जाहीर केले आहे. देशपांडे ग्रुप ऑफ कंपनीच्या वतीने खेडेगावातील मुलांसाठी मोफत सायकल वाटप, संगणक वाटप याबरोबर त्यांच्या उच्च शिक्षणाची व्यवस्था सुद्धा त्यांच्याच खेड्यात केली आहे. देशपांडे ग्रुप ऑफ कंपनीज हे नाव व्यावसायिक जगतात जेवढ्या आदराने घेतलं जातं त्याच आदराने सामाजिक क्षेत्रातही घेतलं जातं. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी अबाल वृद्धांना सढळ हस्ते मदत केली आहे. अनेक वृद्धाश्रम, अनाथाश्रम आज त्यांनी दिलेल्या देणग्यांमुळे सुस्थितीत चालत आहेत.
देशपांडे ग्रुपचे सर्वेसर्वा विश्वास देशपांडे यांना महाराष्ट्र शासनाचा तरुण उद्योजक पुरस्कार जाहीर होताच आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण ते आज सकाळपासूनच अज्ञातस्थळी निघून गेले आहेत. ते कुठे गेले आहेत याचा पत्ता कोणालाच नाहीये. आम्ही त्यांच्या कार्यालयात संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण संपर्क होऊ शकला नाही. कॅमेरामन विपुल भंडारीसोबत कपिल जोशी, ABC Marathi.
सर, सर ओळखलत मला? मी विश्वास, विश्वास अनंत देशपांडे. सर आत येऊ सर?
या ना, या आत या. काय आहे, आजकाल नीट दिसत नाही, स्मृतीही अधूनमधून दगा देत असते. काय नाव म्हणाला तुमचं? विश्वास अनंत देशपांडे. विश्वास अनंत देशपांडे म्हणजे Deshpande construction, Deshpande agro, Deshpande chemicals पैकी तुम्ही. अरे म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे प्रमुख मराठी उद्योजक. <laughs> कसं काय येणं केलं? तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो.
नको सर.
थांबा, आलो आलो,
अहो नको सर, कशाला त्रास घेताय सर?
घ्या. लोकांकडून, वर्तमानपत्रातून, दूरदर्शनवरून तुमच्याबद्दल, तुमच्या व्यवसायाबद्दल, तुम्ही करत असलेल्या समाजसेवेबद्दल खूप काही पाहायला, ऐकायला, वाचायला मिळतं. हां, आता आमच्या चाळीमध्ये रिडेव्हलपमेंटचं वारं व्हायला लागलेलं आहे, पण त्यासाठी तुम्हाला आमच्या सचिवांना भेटायला हवं. ते खाली तळमजल्यावर राहतात. अरे मी एक साधा रिटायर्ड शिक्षक.
सर मी त्यासाठी आलोच नाही. तुम्ही मला अजून ओळखलेलं नाही सर. सर माझी ओळख म्हणजे मी तुमचा विद्यार्थी, 40 वर्षापूर्वीचा. खरं सांगू सर, मी आज जो कोणी आहे तो फक्त तुमच्यामुळे आहे सर.
ए अरे माझ्यामुळे कसला आलायस तू? आज जे काही आहेस ते तुझ्या मेहनतीमुळे आणि तुझ्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे.
सर तुम्हाला आठवेल बघा, मी 5वीत असताना आपल्या वर्गात एक घटना घडली होती आणि त्या घटनेतून तुम्ही मला वाचवलं होतं. खरं तर मी तेव्हाच ठरवलं होतं, खूप मेहनत करून प्रामाणिकपणे मोठा होईन आणि आपल्या शाळेचं आणि आईवडिलांचं नाव मोठं करेन.
असं काय बरं झालं होतं रे त्यावेळेला वर्गात? हां.
रत्नागिरीच्या एका छोट्याशा खेड्यात बारा नागवेकर तथा हातीसकर मास्तर विद्यालय टेंबे या शाळेत 5वीच्या वर्गात मी शिकत होतो.
वडील लहानपणीच देवाघरी गेले. आई मोलमजुरी करून पडेल ते काम करून माझं पालनपोषण करत होती. शाळेची फी माफ होती म्हणून घरापासून मैलोनमैल दूर असलेल्या शाळेत तिने माझा दाखला करून दिला होता. घरापासून शाळेपर्यंतचा मैलाचा प्रवास हा माझ्या नशिबाचाच भाग होता. माझ्या वर्गात अक्षय नावाचा श्रीमंत विद्यार्थी होता. त्याच्या वाढदिवसाला त्याच्या वडिलांनी त्याला एक महागातलं घड्याळ भेट म्हणून दिलं होतं. ते घालून तो मिरवत शाळेत आला होता. मला ते घड्याळ खूप आवडलं होतं आणि ते चोरायचा माझा मोहही झाला होता. खेळाच्या तासाला सर्व मुलं मैदानावर जात होती. अक्षयने ते घड्याळ आपल्या कंपासपेटीत ठेवून तोही खेळाच्या तासाला मैदानावर गेला. खेळाचा तास चालू असताना सर्वांची नजर चुकवून मी वर्गात येऊन त्याच्या कंपासपेटीतलं घड्याळ चोरलं.
आणि पुन्हा मैदानावर खेळायला गेलो. वर्गात आल्यानंतर अक्षय आपलं घड्याळ शोधू लागला. आपलं महागातलं घड्याळ हरवलं म्हणून तो रडू लागला. त्यानंतर तुमचाच तास होता सर. तुम्ही वर्गात आलात. नंतर त्याने घड्याळ हरवल्याची तक्रार तुमच्याकडे केली. तुम्ही सर्व मुलांना विचारणा केली. म्हणालात, आपल्या अक्षयचं घड्याळ हरवलं आहे. ते जर कोणाला सापडलं असेल किंवा चुकून कोणी घेतलं असेल तर त्यांनी ते परत करावं. कोणीच कबुली दिली नाही म्हणून तुम्ही वर्गाचं दार लावून घेतलं आणि मुलांना उद्देशून म्हटलात, तुम्ही सर्वांनी बाकावर उभे राहा आणि डोळे बंद करा, तुमची सर्वांची झडती घेणार आहे. तुम्ही सर्व मुलांचे खिसे तपासायला सुरुवात केली. मला तर घामच फुटला होता. खूप घाबरलो होतो. आता आपली चोरी पकडली जाणार, संपूर्ण शाळेत चोर म्हणून गणला जाणार याची शरम वाटू लागली होती. मुलांचे खिसे तपासत तपासत तुम्ही माझ्यापर्यंत आलात. माझ्या खिशातून तुम्हाला ते घड्याळ मिळालं. तरीसुद्धा तुम्ही राहिलेल्या इतर सर्व मुलांचे खिसे तपासलेत. अक्षयला तुमच्याजवळ बोलवून त्याला त्याचं घड्याळ दिलं आणि म्हणालात, बाळ, असली महागातली वस्तू पुन्हा शाळेत आणू नकोस आणि ज्यांनी कोणी हे चोरीचं कृत्य केलं होतं त्यांनी पुन्हा असं वाईट कृत्य करू नये. तुमच्या अशा या वागण्यामुळे लोक तुमच्या आईवडिलांना दोष देणार, तुम्ही ज्या शाळेत शिकता त्या शाळेला दोष देणार, तुमच्या गुरुजनांना दोष देणार. इतकं बोलून दुसऱ्या क्षणी तुम्ही आम्हाला शिकवायला सुरुवात केली, जणू काही घडलंच नाही.
सर, मी शालांत परीक्षेत पास होऊन शाळा सोडली तरीसुद्धा तुम्ही या घटनेची कधीच कुठे वाच्यता केली नाहीत आणि कधी दर्शवलंही नाहीत. सर, आजही डोळे माझे पाणावलेत ते आठवून.
हो रे हो, आठवतेय मला ती घटना. पण आत्ता या घटकेपर्यंत मला माहीत नव्हतं ते घड्याळ मी तुझ्या खिशातून काढून घेतलं होतं ते. कारण तुमच्या सगळ्यांची झडती घेत असताना मी माझेही डोळे बंद करून घेतले होते.